श्री गोपाळकृष्ण गोरक्षण संस्थेच्या वतीने मकर संक्रांत निमित्त गोपूजन कार्यक्रमाचे आयोजन. जळगाव जामोद तालुक्यातील एकोणवीसशे एक पासून कार्यरत असलेल्या श्री गोपाळकृष्ण गोरक्षण संस्थेच्या वतीने मकर संक्रांत निमित्त गोपूजन व विविध कार्यक्रमांचे आयोजन चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता करण्यात आले आहे. आयोजित कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी गोपूजनासाठी उपस्थित राहून गोसेवेचा लाभ घ्यावा, असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. आजपर्यंत संस्थेच्या वतीने निस्वार्थ गोसेवा करून कुठल्याही प्रकारची देणगी न मागता स्वइच्छेने मिळालेली देणगी स्वीकारून संस्थेचे कार्य योग्यरित्या सुरू आहे. गोमातेसाठी पशु आहार, चारा देणाऱ्यांची संख्या वाढत आहे. संस्थेच्या वतीने अनेक नवीन उपक्रम प्रगतीपथावर आहेत. तीनशे पन्नासहून अधिक गायी व वासरे या संस्थेत आहेत. गायींना व वासरांच्या आरोग्याची विशेष काळजी संस्थेच्या वतीने घेण्यात येते. श्री गोपाळकृष्ण गोरक्षण संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात सहभागी व्हा, असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे.